शिर्डीतील मध्यवर्ती ठिकाणी पालखी रोडवरील कानिफनाथ चौकात दोन हॉटेलवर शिर्डी पोलिसांनी छापा टाकत वेश्या व्यवसाय करणाऱ्या चार महिलांसह दोघा पुरुषांना ताब्यात घेतल्याने खळबळ उडाली आहे. आज शिर्डीतील कानिफनाथ चौकातील हॉटेल बारकाबाई गेस्ट हाऊस आणि सावता महाराज मंदिरासमोर असलेल्या सावता रेस्टॉरंटच्या वरील हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याबाबत शिर्डी पोलिसांना माहिती मिळताच शिर्डी पोलिसांनी उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या फौजफाट्यासह कारवाई करत चार महिला व दोन पुरुषांना ताब्यात घेतले असून शिर्डी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे देवस्थान असलेल्या शिर्डीत याआधीही अशा वेश्या व्यवसायाअंतर्गत कारवाया झाल्या असून हॉटेल मालकांवर देखील गुन्हे दाखल झाले आहेत. तरीसुद्धा काही हॉटेल मालक थोड्या पैशांच्या लोभापायी अवैध व्यवसायाला प्रोत्साहन देत असल्याचे दिसून येत असून या लोकांचा कायमस्वरूपी बंदोबस्त व्हावा अशी मागणी आता साई भक्त आणि नागरिकांमधून होत आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवी भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिश वर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
ठिकाण Sai Gurukul English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.